प्रभाग क्रमांक चौतीस ड मधील उमेदवार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून
रखडलेला आहे त्या आणि महिलांचं महिलांसाठी योजना आहेत, त्या योजना प- महिलांपर्यंत पोचल्या जात नाहीत. हे सगळं मा मागच आहेत. प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये रस्ते वगैरे तसेच अ, कामा अ, बाकी आहेत. त्यामुळे मी प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये उतरलेले राजकारणात आलेलो आहे.
जर समजा प्रभाग क्रमांक चौतीस मधील जनतेनं जर तुम्हाला अ, निवडून दिलं, काम करण्याची संधी दिली, तर पहिले शंभर दिवसामध्ये आपण काय कोणत्या विकास कामाला प्राधान्य द्याल?
प्रभाग क्रमांक चौतीसमधील पहिले सर्व मी रस्ते सगळे अ, रस्ते दुरुस्त करून घेईल. त्यानंतर जिथं जिथं पाणी नाही, पाण्याची टंचाई, महिलांसाठी मी सर्व महिलां भगिनींसाठी घरोघरी जाऊन त्यांना सरकारी योजना पुरवल आणि अ, सर्व सामान्यांपर्यंत स- सर्व योजना पोचवेल.
तसेच आपल्यासोबत श्रीमती स्वाती जोगदंड या देखील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपली प्रतिक्रिया काय असेल?
अ, सर, मला मी ज्यावेळेस अ, कामा जॉबमध्ये होते त्यावेळेस मला असं जाणवलं की महिलांच्या समस्या खूप आहेत, गुन्हेगारीच्या समस्या खूप आहेत आणि जास्तीत जास्त आपले बहुजनांचेच मुलं गुन्हेगारीमध्ये अ, अडकलेले आहेत. म्हणून आम्ही अ, भाऊंना अ, प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये समस्या काय आहेत याची जाणीव करून देणार. महिलांच्या समस्या, अ, रस्त्याच्या समस्या, त्यानंतर अ, गुन्हेगारीमध्ये आपलेच बहुजनांचे पोरं का अडकतात, शिक्षणाचा अभाव, महिलांमध्ये ज्या फसवणुकीचं प्रमाण जास्त आहे की महिलांना मोबाईलमुळे म्हणा, नेटवर्कमुळं ना बाहेरचे जे मुलं किंवा पुरुष जे फसवतात त्याच्यामुळे त्यांच्यावर जी वाईट वेळ येते, कुटुंब उद्ध्वस्त होतात. त्यामुळे साहेब भाऊंना आम्ही प- पूर्ण सहकार्य करणार की समाजामध्ये समस्या काय, घराघरात समस्या काय, रस्त्यावर समस्या काय आणि त्यांना आम्ही आम्ही समस्या सांगणार आणि ते उपाययोजना करणार.